नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सावनेर या बाजार समितीमध्ये आवक आहे 3500 क्विंटलची. या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6775 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6825 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. या ठिकाणी 1471 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मौदा. या ठिकाणी आवक आलेली आहे 170 क्विंटलची, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6630 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6715 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परशिवनी. या ठिकाणी कापूस H4 मध्यम स्टेपल 890 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटला या ठिकाणी कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा खंबाडा. या ठिकाणी कापूस लोकल. या ठिकाणी आवक आलेली आहे 1200 क्विंटलची, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7170 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुलगाव. या ठिकाणी कापूस मध्यम स्टेपल. या ठिकाणी 1400 क्विंटलची आवक आहे, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. या ठिकाणी कापूस मध्यम स्टेपल 1600 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7150 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कापसाचे बाजारभाव अपडेट झालेले आहे. चुकून जर तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव राहिले असतील तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.